नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे येथील ढमाले दूध डेअरी या ठिकाणी आहोत. आज जागतिक दूध दिन आहे, त्यानिमित्ताने या ठिकाणी एक विशेष ऑफरचं आयोजन आहे. नक्की कोणती ऑफर आहे याबाबतची अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आत्ता आपण ढमाले डेअरी या ठिकाणी आहोत. आज त्यांच्याकडे जागतिक दूध दिनानिमित्त विशेष ऑफरचं आयोजन आहे. नक्की कोणती ऑफर आहे हे पण आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. अ, सर नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार. आज जागतिक दूध दिवसानिमित्त प्रथमतः सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
बरं, आपली ओळख सांगावी.
माझे नाव शिवम आहे. मी या व्यवसायात एक दहा पंधरा वर्षापासून आहे आणि आपण जो उपक्रम राबवलेला आहे जागतिक दूध दिवसानिमित्त, तो असा आहे की एक प्रत्येक प्रत्येक मानताच येत नाही, तसं कस्टमरला सगळ्यांना ही आपण जे ऑफर ठेवलेली आहे ही माहिती व्हावी.
बरं. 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 बरं.
आणि दुधाचे भरपूर काही महत्त्व आहे. त्यात आपण अशी ऑफर ठेवलेली आहे की गाई म्हशीचे दोन लिटर दुधावरती एक लिटर दूध फ्री आहे, आपलं जे आपण नवीन आत्ता लॉन्च केलेलं आहे.
बरं. बरं.
आणि गाईच्या पण दोन लिटर दुधावरती एक लिटर दूध फ्री आहे.
त्याच्यामध्ये विशेष असे गुणधर्म आहेत का काही दुधामध्ये असे?
आहेत ना, विशेष गुणधर्म आहेत. तुम्ही जर बघितलं तर एक दूध हे श आपल्या शरीरासाठी एकदम आरोग्यदायक आहे.
आरोग्यदायक. अगदी
आणि दुधात तसं म्हणलं गेलं तर फॅट, कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन, फॉस्फरस हे जीवनसत्व आढळतात आणि आपल्या शरीरासाठी ते एकदम आरोग्यदायक आहे.
बरं. बरं.
आणि तस गिर गाईचं गिर गाईचे जे दूध आहे आपले, तर त्याच्यात त्याला जे ए टू मेन्शन केलेलं आहे ते ए टू हे एकदम प्रथिन मानलं जातं त्याच्यात. आणि लहान मुलांसाठी व ज्येष्ठ नागरिकांसाठी ते खूप छान दूध आहे.
बरं, तर हे जे समजा तुमच्या अ, दुकानामध्ये ऑफर आहे, आपल्या किती दुकान आहेत आणखीन, आपण काय सांगाल आपल्या व्यवसायाबाबत?
आपला जो मेन प्लांट आहे तो इथं बेबेडोळवरती आहे. तिथं सगळं आपलं गोठा पण आहे आपला स्वतःचा आणि तिथं सगळं मॅन्युफॅक्चरिंग होते, सगळे आपले क्वालिटी वगैरे सगळे तिथं चेक होतात.
बरं. बरं. बरं.
आणि पूर्ण आपलं जे नॅचरल आहे, प्रत्येक जी गोष्ट आहे ती सगळी नॅचरल आहे.
बरं, आता हे दुसरं दुकान आहे आणि तिसरं दुकान आणखी कुठं आहे आपलं?
आपले प्रथम आपण ही शाखा टाकली, या शाखेला आपल्याला एक सहा वर्ष पूर्ण झाले.
बरं. बरं.
आणि दुसरी जी शाखा आहे ती आपली सांगवी येथे आहे.
ठीक, हो. अ, सर, मला आणखी एक प्रश्न आहे की आपल्या जे दूध डेअरी आहे त्याच्यामध्ये आपल्या डेअरीमधले कोणकोणते दुग्धजन्य पदार्थ विक्रीस आहेत?
आपल्याकडे मलाई दही आहे, हे देशी गाईचं दूध आहे, पुन्हा अजून देशी गाईचं आपल्याकडे तूप पण आहे, मलाई पनीर आहे, स्टँडर्डाइज्ड मिल्क पण आहे.
बर. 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 बर.
आता जे तुम्ही बघू शकता हे आपलं एकदम गावरान तूप आहे, हे गाईचं तूप आहे, एकदम आपलं नैसर्गिक पद्धतीत आपण हे बनवतो.
हो. बर. बर.
दुसरी गोष्ट हे लोणी आहे, हे गाईचं लोणी आहे.
बर.
हे म्हशीचं लोणी आहे.
अच्छा, गाई आणि म्हशीचं वेगळं वेगळं म्हणजे तसं गिऱ्हाईक ग्राहकांची मागणी कशी असते नक्की?
वेगवेगळे, हा. ग्राहकांची मागणी आता कोणी गाय पहिल्यापासून सवय कोणाला गाईची असती, कोणाला म्हशीची असती, त्याप्रमाणे ते मागतात.
गाईचं मागतं. बर
असा आपला प्युअर खवा राहतो म्हशीचा.
बर बर
आणि दुधाचं पाहू शकता, हे म्हशीचं दूध आहे. त्या प्रकारे हे गाईचं पण दूध आहे, हे देशी गाईचं पण दूध आहे.
बर बर
आणि त्याचप्रमाणे आपण आता एक नवीन दूध चालू केले, जे की आज दूध दिवसानिमित्त आपण सर्व ग्राहकांना हे फ्री ठेवलेलं आहे, स्टँडर्डायझ्ड मिल्क. हे पण खूप छान आहे.
बर
आणि ह्या ह्या पद्धतीने कस्टमरनी पण आम्हाला खूप सकाळपासून छान प्रतिसाद दिलेला आहे.
बर
दुसरी गोष्ट, अजून कस्टमर देत आहेत प्रतिसाद.
बरं, मला आता आणखी एक सांगा की जागतिक दूध दिन हा केव्हापासून साजरा होतोय आणि नक्की त्याचं महत्त्व काय आहे, याच्याबद्दल काय सांगाल का?
जागतिक दूध दिन हा दोन हजार एक साली ह्याची हे म्हणजे प्रतिसाद सुरुवात झाली.
सुरुवात झाली,
दोन हजार एक साली जागतिक दूध दूध दिवसाची सुरुवात झाली. आणि ह्याची सुरुवात का झाली की दुधाचे महत्त्व व दूध व्यवसायाला चालना मिळावी ह्याच्यासाठी.
चालना मिळावी. ओके सर, ओके सर, खूपच धन्यवाद. आपण छान चांगली छान माहिती दिलेली आहे.
Thank you thank you.
Sir, आणखी एक प्रश्न आहे, ही जी ऑफर आहे ती केव्हापासून केव्हापर्यंत आहे?
ही ऑफर आपण काल एकतीस मे पासून ती दोन जून पर्यंत ठेवलेली आहे.
बरं, आता या ठिकाणी जर एखाद्या ग्राहकाला यायचं असेल तर आपण पत्ता नक्की काय द्याल?
आपलं लिंबफाट्यापासून पुढं आलं की नवमी हॉटेल जे आहे ते जे तळेगावात फेमस आहे, भरपूर हे नागरिकांना माहीत आहे.
बरं बरं
त्याच्यासमोर विशाल सागर कॉम्प्लेक्स आहे, शॉप नंबर दोन आहे आपलं.
बरं, ओके सर, धन्यवाद.